नमस्कार, मी वर्षा बसमारे, मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यामध्ये सण उत्सवांना ओघ येतो. रक्षाबंधन, नागपंचमी यासारखे सण असतात आणि त्याबरोबरच सगळ्यांचा आवडता सण म्हणजे dahi handi. हा dahi handi सण देखील श्रावण महिन्यात येतो. या dahi handi सणाबद्दल महाराष्ट्रातच नव्हे देशभरात उत्साह पाहायला मिळतो आणि मुंबईत दहीहंडीचा जल्लोष काही आगळा वेगळा असतो. आणि या dahi handi सणाबद्दल आपण आज महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत Kamlesh Bhoir सर. नमस्कार सर, तुमचं मुंबई आउटलुक मध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार सर. काही dahi handi हा सण आता काही दिवसांवर येऊन ठेपलाय, अवघे काही दिवस उरलेले आहेत. या सणाच्या पार्श्वभूमीवर तुमच्याकडून काय तयारी करण्यात आलेली आहे?
आता dahi handi सण अवघ्या दहा दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि या पूर्ण मुंबापुरीमध्ये नव्हे तर ठाणा पालघर विभागामध्ये सर्व govinda पथक एक चांगला सराव चालू आहे. सर्वीकडे चांगला उत्साह आहे. यावर्षी तसं बघायला गेलं तर आता महानगरपालिकेचा निवडणुकीची पण तयारी आहे. त्याने गोविंदाच्या दोन बाजू असतात, एक बाळगोपाळ आणि दुसरे आयोजक. त्यामुळे बाळगोपाळ हे उत्साहामध्ये तयारी करतायत आणि आयोजक सुद्धा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन मराठे भरपूर ह्यावेळी हंड्या लागणार आहेत. त्यामुळे बाळगोपाळांच्या याच्याकडे सर्वीकडे उत्साह पसरले आहे. आणि तुम्ही बघतच असाल की जे थर गोविंदाच्या दिवशी लागले पाहिजे, आठ थर नऊ थर, ते यावेळी सरावाला सरावाला लागतायत आणि का फारच सुंदर अशी प्रॅक्टिस चालू आहे सर्वीकडे.
दहीहंडीचा उत्सव तर मोठ्या उत्साहात साजरा होतो मुंबई सारख्या शहरात, परंतु dahi handi उत्सवापासून आताची जी नवीन तरुणाई आहे ती कुठेतरी मागे पडलेली पाहायला मिळते. त्यांच्याकडून या सणाबद्दल जो पहिल्यासारखा उत्साह आहे तो दिसत नाहीये. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ही तर आता आमची खंतच आहे. तसं म्हणायला गेलं तर आजकाल तरुण पिढी ही मोबाईलमध्ये गुंतत चाललेली आहे. सध्या त्यांच्याकडे मोबाईलच भरपूर आहे आणि ह्या तरुणाईला आम्ही एक मैदानावर आणायचा प्रयत्न करतोय. कबड्डी असू दे, काही क्रिकेट स्पर्धा असू दे, आणि त्या ह्याच्या माध्यमातून आम्ही दहीहंडीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आता सरकारचा खरं तर अभिनंदन करतो की द-, सरकारने दहीहंडीला साहसी खेळ हा दर्जा दिलेला आहे. आणि या साहसी खेळाच्या ह्याने आम्ही एकतर dahi handi ही फक्त एका दिवसापुरती मर्यादित न ठेवता आम्ही ह्या वर्षभर आम्ही एक dahi handi असोसिएशनच्या द्वारे आम्ही एक कार्यक्रम करणार आहोत, जेणेकरून तरुणाई ही रस्त्यावर म्हणजे खेळा मैदानामध्ये उतरली पाहिजे, मोबाईलमध्ये ही न राहिली पाहिजे. परंतु याच्यासाठी सरकारने सुद्धा आम्हाला थोडीशी मदत केली पाहिजे. आम्ही सुद्धा सरकार बरोबर आहोत. सरकार आणि तरुणाई, दहीहंडीतले बाळगोपाळ ह्या दोघांनी मिळून जर ठरवलं तर पुढची जी पिढी आहे ती मोबाईलमध्ये न राहता, घरी ये न करता ही मैदानात उतरेल.
पण सर, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये दहीहंडीला फक्त खेळात खेळ म्हणून बघितलं जात नाही. तो फक्त तो एक सण आहे. त्या सणा सणामध्ये उत्साह असतो. पण आता तरुणाई सोडा, पण मंडळ देखील आता कमी होण्याच्या मार्गावर आहेत.
आता मंडळ कमी होणे,
पहिले इतकी पहिले इतकी मंडळ पण नाही राहिली आहेत आता दहीहंडीची.
हा ठीक आहे, मंडळ कमी होत आहेत, परंतु काही मंडळ जी कमी होत आहेत ती दुसरीकडे मर्ज होत आहेत. म्हणजे ज्यांना खरोखरच गोविंदा खेळायचं, ते एक छोटा मंडळ बंद झालं की ते छोटं मंडळ दुसऱ्या मंडळामध्ये मर्ज होऊन एक मोठं मंडळ होतं. त्याच्यामुळे मंडळ ही जरी कमी झाली तरी सुद्धा थरांची संख्या, मुलांचा उत्साह हा कमी होत नाहीये. आणि पूर्वी असं होतं की कोणीही लहान मुलांना घेऊन वरती चढत होतं, परंतु आम्ही जेव्हा दहीहंडी असोसिएशननी काही गोष्टींमध्ये लक्ष घातलेलं आहे, सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार चौदा वर्षाचा मुलगा सुरक्षित ठराव, प्रॅक्टिस सराव करतायत. त्याच्यामुळे जी काही जे होते की शेवटच्या पाच सात दिवसात तयार व्हायची मंडळ, ती मंडळ आता बंद झालेली आहेत. आता काही नामांकितच मंडळ आपल्या आपल्या परीने सराव करतायत आणि चांगला सराव करतायत. जेवढा त्यांचा सराव असेल तेवढेच थर रचतायत. त्यामुळे उत्साह कमी नाही. हा, थरांची मंडळाची संख्या कमी झाली हे एवढं नक्की.
सर, पाहायला गेलं तर मागील काही काळापासून राजकीय हस्तक्षेप वाढतो या सणामध्ये. मोठमोठ्या कोटी रुपयांच्या हांड्या लावल्या जातात, मोठमोठे थर चढवले जातात. हा सण फक्त सण न राहता ह्याला राजकीय हस्तक्षेप मिळालाय की राजकीय रंग चढलाय का या सणाला, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, कुठलीही गोष्ट आता सध्या तरी dahi handi असू दे या गणेशोत्सव असू दे, राजकीय आश्रय मिळाल्याशिवाय हा सण मोठा होत नाहीये. आज आम्हाला प्रत्येक गोविंदांना टी शर्ट देणारे जे आमचे स्पॉन्सर आहेत ते राजकीयच आहेत. हंडी लावणारे आयोजक कोण आहेत? राजकीयच आहेत. शेवटी त्यांचा त्यांचा राजकीय स्वार्थ निघतोय, आम्हाला आमचा स्वार्थ निघतोय. आम्हाला आमच्या हंड्या dahi handi भेटते, आम्हाला आमचा सण साजरा करायला भेटतोय. त्यामुळे कुठेतरी राजकीय आश्रय असणे हे खूप गरजेचं आहे. परंतु ह्याच्यामध्ये आम्ही राजकीय आश्रय जास्त हस्तक्षेप पण आम्ही करून देत नाही आहोत. आम्ही दहीहंडी खेळाडू आमच्या एक खेळासारखंच आमचं स्वरूप आहे. शेवटी कुठल्याही गोष्टीला राजाश्रय असावाच लागतो आणि त्याप्रमाणे थोडासा राजाश्रय आहे. आता आज आमच्यामधूनच जे गोविंदा खेळ होते, जे आयोजक होते, आज ते नगरसेवक झालेले आहेत, आमदार झालेले आहेत, खासदार झालेले आहेत. ते एकेकाली गोवि गोविंदा होते, दहीहंडी खेळाडे बाळगोपाळ होते.
पण परंतु बघायला गेलं तर फक्त ग- गण दहीहंडी उत्सवातच जास्त मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप होतो. आपण पाहायला गेलं तर गणेशोत्सव झाले किंवा दिवाळी निमित्त फक्त राजकीय फलक लावले जातात, त्यावर राजकीय हस्तक्षेप नसतो की मोठमोठ्या हा आता दहीहंडी या उत्सवात मोठमोठ्या हंड्या लावून त्याच्या स्पर्धा करणं.
हा ही कुठेतरी वेगळी बाब आहे ना. म्हणजे सगळ्या सणांमध्ये इतका राजकीय हस्तक्षेप नसतो जितका dahi handi सणामध्ये आहे.
हा कसं आहे, dahi handi मध्ये पूर्ण हा तरुणाईचा खेळ. आज एक गोविंदा पथक म्हणायला गेलं तरी, नाही म्हणायला गेलं तरी दोनशे ते तीनशे मुलं त्या गोविंदा पथकात असतात, आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकामध्ये. आज नगरसेवकला जरी तुम्हाला उभा राहायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पाठी जर दोनशे अडीचशे तरुणाई जर तुमच्या पाठीमध्ये उभी असाल तर तुम्ही हक्काने नगरसेवकाची तिकीट मागू शकता पक्षाकडे किंवा तिकीट लढू शकता. आणि ह्या याच्यातूनच गोविंदामधूनच नगरसेवक तयार होत आहेत आणि त्यामुळे राजकीय हस्तक्षेप वाढतो एवढा नक्की आहे. आज शेवटी सर्वांना पुढे जायची चढाओढ असते आणि त्यामुळे बहुतेक किती किती सारे गोविंदा असे आहेत की ते पुढे आमचे नेते झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला नाव घ्यायचं असेल सचिन भाऊ अहिर आहेत, बा नांदगावकर आहेत, डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, प्रताप सरनाईक साहेब आहेत, राम कदम आहेत. त्यामुळे राजकीय हस्तक्षेप हा होतो हे मान्य आहे, परंतु अतिप्रमाणात होत नाहीये. शेवटी तेही एक गोविंदाच आहेत, तेही आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून हंडीला उभा राहिलेले आहेत. त्यामुळे ठीक आहे, राजाश्रय असल्याशिवाय कुठलाही खेळ किंवा कुठलाही सण मोठा होत नाहीये. कुठल्याही गोष्टीला लोकाश्रय आणि राजाश्रय या दोन्ही बाजू पाहिजे. आणि dahi handi मध्ये तरुणाई सुद्धा आहे, म्हणजे लोकाश्रय पण लोकांची पण बाह्य आहे आणि त्याबरोबर राजकीय राजाश्रय म्हणजे राजकीय लोक पण त्याच्यामध्ये एक येतात. ठीक आहे, काही जण याच्यावरचा जे लोणी खात आहेत ते अलग आहेत, परंतु काही आमचे बाळगोपाळ पण आहेत की ते आमच्या थरामध्ये राहिलेले आहेत, आत्ता सुद्धा थरामध्ये राहत आहेत. जसे काही विजय तांडेल करोनामध्ये हे होता तरी पण त्यांनी वीस फुटावर त्यांनी हंडी फोडली, म्हणजे एवढ्या वरती आव्हाड, जितेंद्र आव्हाड असू दे, अविनाश जाधव आहेत, पाचव्या थरावर चढतायत आत्ताही राजकीय नेते असून सुद्धा, म्हणून त्याला आपण राजकीय हस्तक्षेप म्हणता येणार नाही. तेही सुद्धा आमचे गोविंदाच आहेत आणि आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून ते dahi handi फोडायला उभे आहेत.
आता पुढचा मुद्दा माझा असा आहे की dahi handi मध्ये सात पेक्षा जास्त थर लावले जातात, आता नऊ थर देखील लावतात गोविंदा, परंतु हे लाव थर लावताना अनेक गोविंदा जखमी होतात. आपण बघतो दरवर्षी dahi handiच्या दिवशी अनेक गोविंदांवर उपचार होतात आणि गोविंदा जखमी होतात. काही जणांचा आतापर्यंत मृत्यू देखील झालाय एवढ्या थरावरून कोसळून. आता माझा मुद्दा असा आहे की तुम्ही हे अपघात जे होत आहेत ते रोखण्यासाठी काय तुमच्यातर्फे उपाययोजना काय केल्या जातात?
बघा, जेव्हा कसं आहे, आता तुम्ही बघत असाल की सराव हा dahi handiचा दोन महिने अगोदरपासून सराव सर्व मंडळ चालू करतं. त्यामध्ये महा आमच्या महाराष्ट्र सरकारचा, महायुती सरकारचं अभिनंदन करतो की गेल्या दोन वर्षापासून हे तिसरं वर्ष आहे की गोविंदांचा मोफत विमा करतात. त्यामुळे सर्व गोविंदा पद जे बाळगोपाळ आहेत ते इन्शुरन्समध्ये कव्हर हो केले आहेत. परंतु आम्ही आमच्या असोसिएशन तर्फे आम्ही सर्व गोविंदा पथकांना आवाहन करतो. इवन आम्ही प्रत्येक गोविंदा पथकाकडे जाऊन सांगतो की तुमचे जेवढे थर आहेत तेवढे थर म्हणजे सराव आहे त्या सराव एवढे थर लावा. हे एवढं आव्हान आम्ही प्रत्येक प्रशिक्षकांनाच करतो आहोत. मान्य आहे की थोडीशी इंजरी होते, परंतु कुठल्या सणा कुठल्या गेममध्ये इंजरी होत नाही. शेवटी हा साहसी खेळ आहे, थोडीशी इंजरी होते, पण त्या इंजुरीसाठी कव्हर करण्यासाठी सध्या प्रत्येक ठिकाणी जवळजवळ नव्वद टक्के गोविंदा पथकांमध्ये आता मॅट वापरला जातो. सुरक्षिततेसाठी खाली मॅट असतो, वरती हार्नेस लावला जातो. त्या हार्नेसच्या ह्याच्याने वरचा जो बाळगोपाळ आहे तो वरचे दोन थर जे बाळगोपाळ असतात ते वरच्यावर अधांतरी जरी थर काही यांनी पडले तरी सुद्धा ते त्यांना मार लागत नाही. वरती ते थर बाळगोपाळ असे लटकत उभे असतात. त्याच्यामुळे सुरक्षिततेची आता आम्ही पूर्णपणे काळजी घेतो आणि सराव सुद्धा त्या पद्धतीने चाललेला आहे. म्हणूनच त्याचा फलित बघा, आता गोविंदा अगोदर आहे, पण गोविंदाच्या एक महिना अगोदर आठ थर नऊ थर हे सर्वीकडे लागत आहेत. आणि जेवढा होईल तेवढा आम्ही सर्वीकडे आव्हान तेच करतो, जेवढा तुमचा सराव असेल तेवढेच थर लावा, कुठेही जास्त काय रिस्क घेऊ नका. आणि आपली स्पर्धा ही कोणाशी नाही, आपण सर्वजण एकत्र आहोत हा संदेश आम्ही सर्व बाळगोपाळांमध्ये पोहोचवत आहोत.
अगदी बरोबर सर, पण या अपघातामध्ये काही गोविंदा असे आहेत ज्यांचे ज्यांना आयुष्यभराचं अपंगत्व येते, त्या त्यांच्यासाठी काही तुमच्याकडनं आर्थिक मदत केली जाते किंवा तुमच्या मार्फत सरकारकडून अशी मागणी केली जाते का त्यांच्या करता?
बघा, हे आता हे जे चित्र आहे हे जवळजवळ मला वाटते करोनाच्या अगोदरचं चित्र आहे. करोनाच्या अगोदर असंच एक दोन वर्षापूर्वी करोनाच्या म्हणजे एकोणीस वीसच्या मला वाटते सुमारास असेल, काही अपघात झाले होते सराव प्रॅक्टिसच्या टायमाला, गोविंदाच्या वेळी नाही, प्रॅक्टिसच्या टायमाला काही अपघात झाले होते आणि त्या जे अपघातग्रस्त झाले, एक जण मृत्यू पावला, त्यांना सुद्धा आपण शिंदे सरकारांना सांगून शिंदे साहेबांनी स्वतः त्यांना पूर्णपणे मदत केली होती. आणि शेवटी ठीक आहे, मदत एक आहे, परंतु जीव परत येऊ शकत नाही. म्हणून आम्ही प्रत्येक गोविंदा पथकांना आम्ही सर्वीकडे जाऊन तेच सांगत असतो की तुम्ही तुमचा रिस्क घेऊ नका, जेवढा सराव आहे तेवढा थर हे करा. अगोदर पण सुद्धा काही अपघातग्रस्त गोविंदा झालेले आहेत त्यांना सुद्धा आमच्याद्वारे आम्ही मदत केलेली आहे आणि त्यांना स्वतःच्या पायावर पुन्हा उभा राहण्यासाठी आम्ही तयार केलेले आहेत आणि प्रत्येक जण त्यासाठी स्वतःहून मदतीसाठी पुढे आलेले आहे, पुढाकार घेतलेला आहे त्यांनी आणि प्रत्येकाने थोडासा खारीचा वाटा उचललेला आहे. ही वेळ दुर्दैवाने कोणावर येऊ नये यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. असं नाहीये की काही मोजकेच असे, सर्व बाळगोपाळ त्यासाठी प्रयत्न करत आहेत. कुठेही काय झाला थोडाफार थोडीफार दुखापत होते, पण कुठेही मेजर इंजरी नाही होऊ नये यासाठी यावेळी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत.
पण सर, गोविंदा कमी होण्यामागे हे कारण असू शकतं का अपघात? तरुण घाबरतायत का dahi handi खेळासाठी?
नाही, हे कारण हो असू शकत नाही. govinda तसं म्हणायला गेलं तर कमी झालेलंच नाहीये. मी तुम्हाला तेच सांगितलं ना, छोटं मंडळ जे आहे, छोटं मंडळ जे शेवटच्या पाच सात दिवसात एकदम छत्रीसारखं उगवतं, तशातले ती मंडळ आता आम्ही त्यांच्यावरती बहुतेक बँडच आणलेलं आहे की तुम्ही जर पा-, शेवटच्या पाच सात दिवसात प्रॅक्टिस करणार, पाच थर लावणार, सात थर लावायला जाणार, रिस्क घ्यायला, तर ते नको. त्यापेक्षा ती मुलं दुसऱ्या मंडळा, मोठ्या मंडळामध्ये मर्ज होत आहेत. त्यामुळे मंडळ जरी कमी झाले तरी मंडळाचे govinda बाळगोपाळांची संख्या कमी झालेली नाहीये. मंडळ कमी झाली असेल तरी बाळगोपाळांची संख्या कमी झालेली नाही, त्यांचा उत्साह कमी झालेला नाही. ते तेवढ्याच उत्साहामध्ये थर लावतायत, सराव करतायत. आजही तुम्ही बघाल आता आठ तारखेपासून सराव शिबिर आहेत सर्वीकडे, बहुतेक ठिकाणी आठ थर नऊ थर लावण्याचा प्रयत्न होणार आहे आणि नऊ थर लागतीलच.
सर, मग आता काही दिवसांवर दहीहंडीचा सण आलेला आहे, तुमच्याकडून पण जोरात जोरदार तयारी सुरू असेल. तुम्ही बाळगोपाळांना काय संदेश द्याल?
माझा सर्व बाळगोपाळांना तोच संदेश आहे. शेवटचे आता बारा दिवस उरलेले आहेत, दहा दिवस उरलेले आहेत. आज पाच तारीख, पंधरा सोळा तारखेला govinda, दहा दिवस आहेत. दहा दिवस सर्वांनी कसून सराव करा, आपले प्रशिक्षक जे सांगतायत त्याचं पालन करा, नियम अटी. आणि काही जण तुम्हाला माहिती नसेल, खरं तर सरकारने ह्यासाठी खूपच मोठी मदत केली पाहिजे. तुम्ही बघत असाल बाकी व्यसनमुक्तीसाठी सरकार करोडो रुपये खर्च करते ऍडव्हर्टाईजसाठी की हे सोडा, तंबाखू सोडा, प-, सिगारेट सोडा, हे सोडा, ते सोडा वगैरे व्यसनमुक्तीसाठी. परंतु तुम्ही बघितलं असेल तर मुंबईपुरीमध्ये, ठाण्यामध्ये, पालघरमध्ये ह्या एक महिन्यामध्ये दहीहंडीच्या एक महिना अगोदर, दीड महिना अगोदर व्यायामशाळा हे पूर्णपणे भरलेले असतात सर्व तरुणाईने. म्हणजे ते दीड महिना जसा सराव सुरू होतो तसा प्रत्येक जण मंडळासाठी काहीतरी करायचंय, माझ्या मंडळाचं नाव मोठं झालं पाहिजे, त्यासाठी व्यसन मुक्त म्हणजे व्यसनाला पासून लांब होतो, दही व्यायामशाळा जॉईन करतो, व्यायाम करतो आणि हे हा एक निरोगी राहण्याचा एक, अ, संदेशच आहे. आणि सरकारचा माझे सरकारला माझी विनंती आहे तुमच्याद्वारे की तुम्ही ह्यासाठी dahi handi बाळगोपाळांना जास्तीत जास्त प्रकारे सुविधा पोचवा. आज dahi handi एक, एकदाच होते, वर्षामध्ये तुम्ही असे अजून दोन प्रोग्राम करा की महाराष्ट्र सरकारच्या वतीने साहसी खेळ जर जाहीर झालाय तर एक अजून एक अशी स्पर्धा आहे जेणेकरून ही जी मुलं आहेत ही थोडी प-, पुन्हा एकदा व्यायामशाळेकडे अजून वळतील, म्हणजे वर्षभर व्यायाम करतील आणि व्यसनापासून अलिप्त होतील. म्हणून पुन्हा एकदा सर्व बाळगोपाळांना माझी विनंती आहे, जसे सर सांगतील, तुमचे कोच सांगतील त्या प्रकारे तुम्ही सराव करा आणि जेवढा तुमचा स-, सराव होईल तेवढेच सुरक्षित असे थर लावा. आणि सर्व बाळगोपाळांना माझ्याकडून तसेच dahi handi असोसिएशन महाराष्ट्राकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, आपण आम्हाला तुमचा वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद.